उदय महिला नेतृत्वाचा वारसा समाज कार्याचा. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकतीस बहुजन समाज पार्टीच्या नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार सौ गायकवाड रेखा हरीश यांची निशाणी आहे हत्ती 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 हत्ती. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारालाच, म्हणजेच सौ गायकवाड रेखा हरीश यांनाच. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, मी सौ रेखा हरीश गायकवाड गेल्या तीस वर्षापासून नवी सांगवी येथे वास्तव्यास असलेली एक शिक्षिका व समाजसेविका आहे. एका सामान्य कुटुंबातून आलेली असल्याने नागरिकांच्या समस्या मला जवळून माहीत आहेत. शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, महिला सक्षमीकरण व सामाजिक सुरक्षिततेसाठी मी सातत्याने कार्यरत आहे. युगप्रवर्तक संघाच्या माध्यमातून अनेक सामाजिक, सांस्कृतिक व राष्ट्रीय उपक्रमात माझा सक्रिय सहभाग राहिलेला आहे व सर्व समाज घटकांना सोबत घेऊन सलोखा, शांतता व विकास साधणे हे माझे उद्दिष्ट आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीत लोकसेवेच्या भावनेने आपला विश्वास व पाठिंबा विनम्रपणे मागत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकतीस साठी समस्या समजणारा, सोडविणारा आणि विकास करणारा स्थानिक उमेदवार सौ रेखा हरीश गायकवाड यांची निशाणी लक्षात असू द्या. हत्ती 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 हत्ती. मतदार बंधू आणि भगिनींनो, शहराच्या विकासासाठी महानगरपालिका महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा महानगरपालिकेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, उच्च शिक्षित आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही आणि जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. पिंपरी चिंचवडच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी प्रभाग क्रमांक एकतीस बहुजन समाज पार्टीच्या नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार सौ रेखा हरीश गायकवाड यांच्या हत्ती या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी महिला नेतृत्वाला, आपल्या शहराच्या विकासाला.